सुद्धा अप्रतिम आणि चवीला सुद्धा. बाप्पांचा प्रसाद.
नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे गाळून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे कलर बदलेपर्यंत. यातच आपण दोन चमचे बेसन चना डाळीचं पीठ घालून घेऊया, त्यामुळे खूप छान असा फ्लेवर येईल. तूप न घालताच मी पाच ते सात मिनिटं व्यवस्थित भाजून घेणार आहे पीठ. पाच मिनिटांनंतर कलर बदललेला आहे गव्हाच्या पिठाचा, हलका तांबूस रंग आलेला आहे. या स्टेजला आपण थोडं तूप घालून घेऊया. परत एवढं तूप मी बाकी ठेवलेलं आहे. एक ते दोन चमचे तूप घातल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित या पिठाला भाजून घ्यायचं आहे. लम्स नको, हे सुद्धा मी काढून घेणार आहे. गोल्डन कलर आलेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया. थोडं कोमट झालेलं आहे. त्यानंतर आपण अर्धा कप इथे पिठी साखर घालून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यातच मी या चमच्याने चार चमच मिल्क पावडर घालते आहे, फोर टेबल स्पून. तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे. हा अगदी ऑप्शनल आहे, पण त्यामुळे चव खूप छान येते, त्यामुळे इथे मी मिल्क पावडर यूज करते आहे. परत आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा वेलची पावडर, याने सुद्धा खूप छान चव येईल. याच पिठामध्ये आपण उरलेलं तूप घालून घेऊया, त्यामुळे बाइंडिंग व्यवस्थित येईल. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडं कोमटच आहे. या स्टेजला आपण हे सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि एकदम मिक्सरला लावून बारीक करून घेऊया, त्यामुळे हे गुठळी राहणार नाही. मिक्सरमधून काढल्यानंतर खूप छान असा पद्धतीने एकजीव झालेला आहे. यात आपण आवश्यकतेनुसार दूध घालून घेऊया. साईसकट दूध वापरते आहे मी, खूप नको, अगदी थोडं थोडं करून आपल्याला या पद्धतीने आपल्याला थोडं दूध घालून घ्यायचं आहे आणि हातानेच अशा पद्धतीने एकत्रित करून घ्यायचं आहे. वन फोर्थ कप इथे मी दूध घातलेलं आहे. हाताने मिक्स केल्यामुळे ते एकजीव होतं, बघू शकता. परत आपल्याला थोडं दूध घालावं लागेल. बरोबर या कपने एक कप आपल्याला दूध दूध लागलेला आहे. हा वन थर्ड कप कप आहे. आपण जो मेजरमेंट कप वापरतो केक बनवण्याकरता तो हा कप आहे. आपण थोडं थोडं दूध घातलं की आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो की आपल्याला दूध किती हवं आहे. पीठ व्यवस्थित थंड झालेलं आहे. याचे आपण मोदक करून घेणार आहोत. इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे, थोडं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर साईडने आपल्याला अशा पद्धतीने गुलाबाची पाकळी लावून घ्यायची आहे.
त्यानंतर काही ड्रायफ्रूटचे काप इथे सुद्धा, त्यामुळे जेव्हा मोदक निघेल तो खूप सुंदर दिसेल. बाप्पांचा प्रसाद. अशा पद्धतीने आपल्याला यात हे सारण भरून घ्यायचं आहे. हा नट आपण इथे लावून घेऊया. मस्त. आणि जे एक्स्ट्रा होतं ते काढून घेऊया. अगदी काही सेकंदामध्ये आपला मोदक रेडी होतो. मस्त दिसायला सुद्धा अप्रतिम आणि चवीला सुद्धा. बाप्पांचा प्रसाद. अशाच पद्धतीने आपण इतर सुद्धा करून घेऊया. परत मी मोदक पात्र घेतलेलं आहे. त्यानंतर आधीच आपण तूप लावलं होतं, आता तूप लावायची गरज नाहीये. फक्त मी ते गुलाबाची पाकळी ठेवते आहे आणि काही ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊया. साईडला घातले तरी चालतात. परत अशाच पद्धतीने आपल्याला ते सारण भरून घ्यायचं आहे. परत आपल्याला अशाच पद्धतीने नट लावून नट लावून घ्यायचं आहे. परत मी नट काढून दाखवते आहे. सुंदर, अगदी खूप छान असे विकतच्या पेक्षाही दिसायला आणि चवीला सुद्धा अप्रतिम मोदक तयार करून घेऊया.